मोहफुलापासून विविध पदार्थ तयार केले जातात. या मोहफुलांमुळे गावकऱ्यांना बेरोजगारीच्या काळात रोजगार मिळतोय. औषधांच्या निर्मितीतही मोहफुलांचा महत्त्वपूर्ण वाटा आहे आणि उन्हाळ्यात शेतमजुरांना रोजगार नसतो, अशात मोहफुलं संकलनातून त्यांना रोजगार मिळतो. भंडारा गोंदिया जिल्ह्यात मोहफुलाला रानमेवा असेही म्हणतात, तर विदर्भातील लोकांसाठी ते कल्पवृक्षापेक्षा कमी नाही. या दिवसात वनांचलाच्या गावांमध्ये पिवळं सोनं नावाची मोहाची फुले ही पडू लागली आहे. ती फुलं गोळा करण्यासाठी ग्रामस्थ सकाळपासूनच शेतात आणि जंगलात जात असतात. तर मोहफुलांचा मादक सुगंध जंगलात सर्वत्र पसरत आहेत, त्यामुळे ये जा करणारेही आकर्षित होत आहेत. दरवर्षी जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात मोहफुलांचं उत्पादन होत असून त्यांचं संकलन गावकरी करतात.
आम्ही 5 वाजतापासून येतो ना 9 वाजतापासून जातो घरी.
किती मोहा वेचता आपण?
आम्ही 10 एक 15 वाजता एकच बरी. तर उत्पन्न माहीत नाही आता होवायला एक 2 महिने लागते. आम्ही दररोज सकाळी 5 वाजता मोवा वेचायला जंगलात येतो आणि 9 वाजता परत घरी जातो. आम्हाला 2 महिना रोजगार भेटतो. या रोजगारामुळे आमचा परिवार चालतो. दरवर्षी मोहाची सीझन येते.
नागपूर रत्नागिरी महामार्गाच्या जमीन संपादन आणि कृष्णा नदीवर बांधण्यात येणाऱ्या महामार्गाविरोधात स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून कोल्हापूरच्या उदगाव या ठिकाणी सांगली कोल्हापूर महामार्गावर रस्ता रोको आंदोलन करण्यात आलंय.
ताब्यात घेताना पाहायला मिळत आहेत. तर सगळ्यांची मागणी एकच आहे की आम्हाला कुठल्याही पद्धतीनं
रत्नागिरी नागपूर महामार्गाविरोधातील आंदोलनामुळे कोल्हापूर पोलिसांनी राजू शेट्टींना ताब्यात घेतलंय.
साहेब, आमच्या भावना तुम्ही शासनापर्यंत पोहोचवायला पाहिजे, तुम्ही पोहोचवायला पाहिजे साहेब. आमच्या साहेब, उलट तुमच्या शब्दाला मान देऊन आम्ही उठलो त्या दिवशी, पोलीस प्रशासनाला मान देऊन उठलो त्या दिवशी.
आणि साहेब, आज किती दिवस झालं विक्रम पाटील उपोषणाला बसून? पाचवा दिवस. त्याचं काय बरं वाईट झालं तर त्याला कोण तुम्ही जबाबदार आहे काय सांगा? पोलीस प्रशासन जबाबदार घेणार काय? आम्ही जातो घरला, तुम्ही जबाबदार घेताय काय सांगा साहेब?
त्याचं बरं वाईट झालं तर त्याला जबाबदार कोण?
त्याला जबाबदार कोण? मग शासन हात झटकत असलं तर आम्ही कुणाला विचारायचं सांगा?
तुम्ही तर काय आमचे वैरी आहे का?
आम्ही कुणाला विचारायचं? हा मग
तुमच्या पण सहकार्य आम्हाला असं.
तर मंत्री माणिकराव कोकाटे यांना अपात्र करा, निवडणुकीसाठी लाडक्या बहिणी त्यांना एक हप्ता द्यायला तयार आहेत असं वक्तव्य जयश्री शेळके यांनी केलंय. तर शेतकऱ्यांना भिकारी संबोधणाऱ्या कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या शिक्षेला स्थगिती देत असताना न्यायालयाने निरीक्षण नोंदवले की त्यांना अपात्र घोषित केले तर निवडणुका पुन्हा घ्याव्या लागतील आणि तो खर्च राज्य शासनाला परवडणार नाही, हे या राज्याचे दुर्दैव आहे असंही त्यांनी यावेळी म्हटलंय.
शेतकऱ्यांना भिकारी संबोधणाऱ्या कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या शिक्षेला स्थगिती देत असताना माननीय न्यायालयाने हे निरीक्षण नोंदवलं की त्यांना जर अपात्र घोषित केलं तर निवडणुका पुन्हा घ्याव्या लागतील आणि तो खर्च राज्य शासनाला परवडणारा नाही. हे या राज्याचं दुर्दैव आहे. माननीय न्यायालयाकडून जर असा निकाल येत असेल तर न्यायाची अपेक्षा जनता करणार तरी कोणाकडून? या राज्य शासनाला जर हा निवडणुकीचा खर्च परवडणार नसेल तर या राज्यातील सगळ्या बहिणी आपल्या लाडक्या बहीण योजनेचा एक हप्ता या राज्य शासनाला द्यायला तयार आहेत, पण निवडणूक पुन्हा होऊ द्या, त्यांना अपात्र घोषित होऊ द्या आणि खरं काय ते लोकांसमोर येऊ द्या.
नागपूर नांदेड हिंगोली किनवट या मुख्य मार्गावर तसेच आंध्र प्रदेश, तेलंगणा, कर्नाटक या 3 राज्यातून मोठ्या प्रमाणात प्रवासी भाविक भक्तगण राज्य परिवहन महामंडळाच्या उमरखेड या ST आगारातून ये जा करत असतात. ग्रामीण भागातून देखील दररोज 10 ते 15 हजार प्रवासी नियमित इथल्या मोटार गाड्यांना ये जा करत असतात. तर वाढती प्रवासी संख्या लक्षात घेता इथल्या आगारास मोटार गाड्यांची मोठ्या प्रमाणात कमतरता भासत होती. त्यामुळे प्रवाशांची गैरसोय टाळण्याच्या हेतूने आमदार किसनराव वानखडे आणि भाजप यवतमाळ पुसद जिल्हा समन्वयक नितीन भुतडा यांनी परिवहन मंत्र्यांकडे वारंवार मागणी करून 10 अद्ययावत मोटार गाड्या या उमरखेड आगारासाठी मंजूर करून घेण्यात त्यांना यश आलंय. तर त्यापैकी 5 मोटार गाड्या या 15 मार्च रोजी आगारात दाखल झाल्या आहेत. तर उर्वरित 5 गाड्या या लवकरच उपलब्ध होणार असल्याची माहिती नितीन भुतडा यांनी प्रसिद्ध माध्यमांना दिली आहे. पुसदवरून उमरखेडला दुचाकीवर बसून येत असताना अचानकपणे पुसदच्या घाटामध्ये रानडुक्कर समोर आडवा आल्यामुळे दुचाकीचा कंट्रोल सुटल्यानं दुचाकीने रानडुकराला धडक दिली आहे. तर ज्यामुळे दोघेही दुचाकीस्वार जे आहेत ते गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर वैद्यकीय उपचार सुरू आहेत.
हो चला.
जर इकडे बघा माझ्याकडे.
राधानगरी तालुक्यातील बनाचीवाडीपैकी भैरीबांबर इथल्या कातकरी समाजातील 6 कुटुंबियांना शासनाच्या योजनेतून मिळालेल्या घरकुलांचा शुभारंभ जिल्हाधिकारी अमोल येडगे आणि मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन यांच्या हस्ते करण्यात आलाय. तर यावेळी 36 नागरिकांना आदिवासी जातीचे दाखले वाटप करण्यात आले. यावेळी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी PM जनमन योजनेचं उद्दिष्ट पूर्ण झालंय. 100 दिवसात घरकुलाचं स्वप्न पूर्ण करूया. घरकुलाचा पहिल्या टप्प्यात लाभ मिळालाय. पाणी, शिक्षण, आरोग्य आदी मूलभूत सुविधा देण्यासाठी विशेष मोहीम राबवणार असल्याचं सांगितलंय. तर PM जनमन योजनेतील सर्व घरकुल पुढच्या 100 दिवसात पूर्ण करण्याचं आवाहन त्यांनी यावेळी केलंय.
समजून सांगायला पाहिजे, दोघांनी मिळून घर बांधायचं आहे. त्यामुळे जो पहिला हप्ता आपल्याला 90,000 रुपयाचा PM जनमनमध्ये मिळणार आहे तो पूर्णपणे घरासाठीच वापरायचा आहे. आणि एक सोसायटी जशी
इथून इकडे 5 एकर जागा दिली दोन्ही आणि यांच्या समुदायाच्या नावाने आहे सर.
त्यांच्या नावाने
आणि जी पलीकडची जागा आहे ते सर आपण त्यांना घरकुलासाठी तेवढी.
इतका मोठा अधिकारी वर्ग लाभणं म्हणजे आपल्या भाग्याचा दिवस आहे. खरोखर मला सन्माननीय प्रसाद चौगले, उपविभागीय अधिकारी, वरील उपस्थित सर्व मान्यवर, आज या
शितूर उर्फ मलकापूर तालुका शाहूवाडी इथल्या भारतीय सैन्य दलातील जवान सुनील विठ्ठल गुजर या 27 वर्षीय सैनिकाला सेवा बजावत असताना वीरमरण आलंय.
तर शाहूवाडी तालुक्यातील शितूर उर्फ मलकापूर इथल्या जवान सुनील विठ्ठल गुजर हे पुणे इथल्या बॉम्बे इंजिनियर ग्रुपमध्ये प्रशिक्षण पूर्ण करून मणिपूर इथल्या 110 बॉम्बे इंजिनिअरिंग रेजिमेंटमध्ये सेवा बजावत होते. तर मणिपूर इथे रस्ता बनवत असताना भूस्खलन झाल्यानं सैन्य दलाचे वाहन हे 800 फूट खोल दरीत कोसळल्याने त्यांचा अपघाती मृत्यू झाला. तर त्यांच्या पश्चात आई वडील, पत्नी आणि 6 महिने वयाचा लहान मुलगा आणि भाऊ असा त्यांचा परिवार आहे. दशरथ माधवराव वानखडे या 24 वर्षीय तरुणाचा अपघाती मृत्यू झाला असून या घटनेमुळे नागेशवाडी शिवारामध्ये शोकाकुळ वातावरण पसरले. तर याला बायपास जाणारा नागपूर नांदेड हायवे कारणीभूत असल्याचं म्हटलं जात आहे. कारण नागसवाडी गावातील शेतकऱ्यांना त्यांच्या शेतामध्ये जायचं असेल तर गावाला वळसा घालून 2 किलोमीटर लांबून जावं लागतं. अशा प्रकारचा एक विचित्र रोड या गावाला मंजूर करून दिलाय. त्यामुळे संबंधित गावकऱ्यांनी राष्ट्रीय महामार्ग संबंधित अधिकाऱ्यांना तर वेळोवेळी पाठपुरावा करून त्यांच्याबद्दल तक्रारी आणि गावाला रस्ता देण्यासंदर्भात मागणी सुद्धा केली आहे.